सह्याद्रीची लेकरे या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. साबळेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे देवा वेलनेस सेंटरच्या वतीनं शिबिराचे आयोजन. सौ निर्मलाताई लटांबळे यांचे मोलाचे मार्गदर्शन. हरिभक्तपरायण शिवाजी महाराज मत्रे यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. सदर कार्यक्रमास सौ कविता जाधव, श्री सुनील जाधव, महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. साबळेवाडीच्या लोकनियुक्त सरपंच सौ मनीषाताई साबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ठेवायचं ते तुम्ही तुमच्याकडे ठेवा. तर माझं वजन कमी झाल्यामुळं, एक क्वालिटी क्षेत्रामध्ये चांगलं काम केल्यामुळं लोकांचा माझ्यावर विश्वास होता आणि लोकांनी मला बघितलं की ही व्यक्ती अशी होती आणि आता अशी झाली. त्यामुळं लय लोकांनी विचारलं आणि जवळजवळ आता माझ्या अंडर 10 वेलनेस सेंटरच्या माध्यमातून काम चालतं पूर्ण महाराष्ट्रात. हिंगोली सारख्या त्या दुर्गम भागात सुद्धा 4 वेलनेस सेंटर आहे, मुंबईमध्ये 4-5 वेलनेस सेंटर आहे, अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहेत. आपल्या भिलार साताराला खूप मोठी टीम आहे की तिकडं बीपी शुगर जे काय असेल लोकांचे खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत. कारण की माझा रिझल्ट आलाय म्हणून त्या लोकांचे आलेत. कारण बघा, तुम्हाला जर बीपी शुगर आहे, तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे गेला, जरुरी नाही त्या डॉक्टरला बीपी शुगर आहे, त्यांनी त्या गोळ्या खाल्ल्यात आणि त्याला माहिती आहे कसं कमी करायचं. त्यांनी अभ्यास केलाय, पुस्तकातून तो वाचून तो डॉक्टर झालाय. पण आम्ही आमच्या शरीरावर काम केले, मग आम्हाला माहिती आहे की तुमचे आजार कसे कमी करायचे. म्हणजे दवाखान्यात जाण्याचे रस्ते बंद करायचे म्हणून हे वेलनेस, आणि त्या मिशनमध्ये आम्ही काम करतोय. इथं आम्ही तुमचं जे चेकअप करणार आहे, आम्ही तुमच्याकडून कसलेही पैसे घेणार नाहीये. आम्ही तुम्हाला जो तुमचा रिपोर्ट करून देणार आहे, तुम्हाला जे गायडन्स करणार आहे, पैसे नाहीये. आम्ही तुम्हाला व्यायाम करायला सांगतो आणि त्या व्यायामाची लिंक सुद्धा तुम्हाला ऑनलाईन फ्रीमध्ये देतो. पण वजन कमी करताना काही डाएट फॉलो करायला लागतो, त्याच्यामध्ये काही न्यूट्रिशन्स असतात. मग आता कोणाला बीपी असेल, कुणाला शुगर असेल, नाहीतर कुणाला फक्तच वजन कमी करायचे, कुणाला वजन वाढवायचे, ते जे खायला लागणारे न्यूट्रिशन तुम्हाला त्या कंपनीकडून घ्यायला लागतात, ते पैसे पण तुम्हाला कंपनीला द्यायचे. आम्ही काय आमच्या गाडीत काही विकायला आणलेलं नाही आणि आम्ही तुमच्याकडून काही पैसे घेत नाही. ॲज अ कंपनीकडून आम्ही कन्सल्टंट म्हणून तुमच्याकडे आलोय. ठीक आहे. तर माझं वजन कमी झालेलं आहे. ह्या आरोग्य सल्लागार ह्यांचं मीच वजन कमी केलंय. किती केलंय? यांचं 13 किलो वजन कमी केलंय, यांचं 12 किलो केलंय.
13.
आता हे तुमचेच आहेत गावचे, है की नाही? आता मी कुठालची? अहिल्यानगरची. आणि ह्या कुठल्या? ह्या पाचगणीच्या आहेत, पाचगणी आणि त्या इकडच्या. आता आम्ही फक्त ह्या फॅमिलीत एकत्र आहे म्हणून एकत्र आलो, आमचं एकमेकांशी काही नातं नाहीये. तर हे वेलनेस फॅमिलीमध्ये असे माझे लय नातेवाईक आहे, महाराष्ट्रामध्ये कुठंही गेले तरी तिथे माझे नातेवाईक असे आहेत, राहायला खायला मला हॉटेलमध्ये राहायला लागत नाही, कारण ती वाट बघून असतात की मी कधी येईल. आता लास्ट आठवड्यामध्ये 13 तारखेला मी हिंगोलीला होते 2-3 दिवस, तिथे आम्ही व्यायाम वगैरे केला. आता तुम्ही माझं निर्मला लटांबळे ते अकाउंट बघा, ह्याचं इंस्टाचं जवळजवळ 450K followers हे गेलं त्याला, त्या व्हिडिओला व्हायरल झाला एवढा व्हिडिओ, कारण आज्यांच्या बरोबर आम्ही व्यायाम केला, सिनियर सिटीजन लहान बाळांच्या सोबत. तर ह्या काम आम्ही करतोय. तर आता सगळ्यांचे रिपोर्ट मी तुम्हाला काढून देणार आहे. तर ह्या रिपोर्टमध्ये तुमचं वय किती आहे ते लिहिणार आहे, परत तुमची उंची किती आहे ते लिहिणार आहे, आणि तुमचं आत्ताचं वजन किती आहे आणि तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन किती पाहिजे ते सुद्धा सांगणार आहे. मग ते कमी आहे का जास्त आहे ते तुम्ही ह्या रिपोर्टवर बघायचं आहे. मी तुम्हाला एक्सप्लेन पण करीन. त्याच्यानंतर जर एखाद्याचं वजन त्याच्यामध्ये 10 किलो जास्त आहे, मग 10 किलो शरीरामध्ये नक्की काय जास्त आहे? आपल्या शरीराची वाढ वयानुसार आणि उंचीनुसार सगळ्या अवयवांची होते. असं नाही की 16 वर्षाचं झालं ना 18 वर्षाचं हार्ट वाढायला लागलाय, 20 वर्षाचं झालं की तुमची किडनी वाढायला लागली आणि त्याचं वजन वाढलं, असं होत नाही. मग वजन नक्की का वाढतं? तर एक तर तुमच्या मसलचं वजन वाढतं, जर तुम्ही जिमला जाऊन तुम्ही मसल बिल्ड केले तर, आणि सेकंड तुमचं फॅटचं वजन म्हणजे चरबीचं वजन वाढतं. मग ती वाढलेली चरबी तुमच्या शरीरामध्ये कोणत्या कोणत्या अवयवांच्या भागावरती कुठं जास्त वाढली ते इथं कळतं, ते तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. आणि ती कशी कमी करायची, कसं वाढवायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यांनी जसे आलेत तुम्ही लाईनशीर आपापला BMI काढून घ्या, हा रिपोर्ट स्वतःकडे ठेवा, मग मी तुम्हाला सांगेल कुणाचा रिपोर्ट कसा आहे. ओके, मग असं तुम्हाला वाटत असेल आपल्याला याची काही गरज नाही तर तुम्ही गेलात तरी चालेल, कारण आम्हाला मुंबईला पोहोचायचंय परत.